टीकाकारांचे स्वागत. सकाळी सैनिक समाज पार्टीचे नेते, धुरंधर नेते तुकाराम डफळ यांचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं की काही लोकांचे फोन येतात, काही म्हणतात तुम्हीच फक्त पार्टी चालवता का वगैरे वगैरे. त्यामुळं मी तुकाराम डफळ मार्फत त्यांना सल्ला सांगतो की तुम्ही आमची टीका करत राहावी अशी आमची अपेक्षा आहे आणि तुमचं त्याबद्दल अभिनंदन पण आहे. जसं की हा राजकीय पक्ष आहे, राजकीय पक्षाला विरोधक असणार, टीकाकार असणार, नाव ठेवणारे असणार, बरं वाईट म्हणणारे असणार, किती जरी असणार, आम्ही त्याची तयारीला आहोत. परंतु तुम्ही जे टीकाकार आहात त्यांचं स्वागत याच्यासाठी करण्यात येत आहे की याचा अर्थ असा होतो की आमची विचारधारा तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आमची विचारधारा सर्वसमावेशक आहे. धार्मिक लोकांना एकत्र करायचं आहे, शेतकऱ्यांना एकत्र करायचं आहे, माजी सैनिकांना एकत्र करायचं आहे, सुशिक्षित नागरिकाला एकत्र करायचं आहे, इमानदार नागरिकाला एकत्र करायचं आहे. ही सैनिक समाज पार्टीची जी विचारधारा चालू आहे ती अविरत चालत राहणार आहे, कारण यालाच आम्ही अंगद का पैर म्हणतो आणि रेसचा घोडा म्हणतो. त्यामुळं तुकाराम डफळ यांना समजून सांगतो की काही हरकत नाही, जेवढे टीकाकार येतील तेवढ्यांना आपण स्वागत करणार आहोत. कदाचित त्यांचं जर पर्सनल भेट झाली तर त्यांना एक हार आणि श्रीफळ देऊन स्वागत करणार आहोत. त्यामुळे असं आपल्याला जाणीव झाली की सैनिक समाज पार्टीचं वादळ हे प्रत्येकापर्यंत पोहोचत आहे. त्यातून काही सामील होतात, काही स्तुती करतात, काही आधार देतात, काही अभिनंदन करतात, काही प्रशंसा करतात. तर त्यामध्ये ह्या टीकाकारांचा समावेश असलाच पाहिजे. आपण पॉझिटिव्ह घ्यायची गरज आहे आणि आपण पॉझिटिव्ह घेणारे आहोत तरच आपण सैनिक समाज पार्टीला थेट उंच शिखरापर्यंत पोहोचू शकतो. उंच शिखर म्हणजे सर्वसमावेशक लोकांना बरोबर घेऊन महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य स्थापन करण्याची प्रक्रिया हे सर्वोच्च शिखर आहे. माउंट एव्हरेस्ट आहे, कळसुबाई आहे आणि या प्रकारे हे शिखर आहे, राजकीय शिखर आहे. आपण सर्वांना एकत्र घेऊन राजकीय शिखर गाठणार आहोत, कारण अशी विचारधारा आजपर्यंत समोर आलेली नाही म्हणून टीकाकार वाढतात. एवढं चॅलेंज कोणी केलं नाही म्हणून टीकाकार वाढतात. मागे मी राज्यपाल महोदयांना एक पत्र लिहिलं होतं, त्याच्यावर तर फार मोठ्या खालच्या पातळीच्या शब्दामध्ये टीका आल्या होत्या की मी म्हटलं होतं की राज्यपाल महोदयांनी महाराष्ट्रातली जनतेला जर सुखी शांततामय जीवन जगू देण्याचं लक्षात घेतलं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे. यावर तर भरमसाठ टीका आल्या. अहो, टीका करणाऱ्याला आम्ही सांगतो की हे जे निवडून गेलेले आहेत त्यापैकी 65% जर भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे असतील, गुंडगिरीची प्रवृत्तीचे असतील तर त्यांना हटवण्याची विचारधारा मांडणं म्हणजे हे समाज हितासाठी आहे, कोणाच्या विरोधात नाही. कारण हा राजकीय फील्ड आहे, राजकीय व्यासपीठ जे आहे ते आपलं सर्वांचं आहे. राजकारणाच्या लोकांच्या घरची प्रॉपर्टी नाही, बापदादाची प्रॉपर्टी नाही, वडिलोपार्जित प्रॉपर्टी नाही किंवा त्यांची सेल्फ अक्वायर प्रॉपर्टी नाही. म्हणून त्यांना ह्या व्यासपीठावर आले तर आणि त्यांनी जर समाजाचं काम करत नसतील, त्यांची प्रवृत्ती नसेल तर त्यांना हटवायचं काम सैनिक समाज पार्टीने हाती घेतलेलं आहे. आणि ही विचारधारा आहे. हे उद्याच आमच्या निवडणुका जिंकतो आणि आमचा मुख्यमंत्री होईल एवढं अल्पबुद्धीचे आम्ही नाहीत. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही वाटचाल चांगली चालू आहे, म्हणूनच टीकाकारांची संख्या वाढते आणि सर्व समावेशक लोक सैनिक समाज पार्टीच्या व्हिडिओची वाट पाहतात. लाखो लोकांमधून एखादा दोन टीकाकार समोर आला तर तो लाखो लोकांची प्रतिक्रिया आपल्याला सांगत असतो. कारण काही फार मोठं आपण मन म्हणतो की भात शिजला की नाही, फक्त हे एक शीत तपासून पाहावं लागतं. आणि त्याचप्रमाणे प्रभू रामचंद्राला एकाच माणसाने टीका केली होती. आता आपली टीका जर एखाद दोन करत असले तर अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण आपण योग्य मार्गाने राजकारण करायला निघालेलो आहोत. म्हणून त्या सर्व टीकाकारांचे स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.